जबसे से मैं बड़ा हुआ ना सर एक मुसलमान और महाराष्ट्र लोगों में बिजनेस देता ही नहीं मैं कोई भी ऑटो वाला महाराष्ट्र और मुसलमान हो इसको ऑटो में बैठता हूँ यूपी वाले को ऑटो में बैठता हूँ पश्चिम रेलवे साठी कार्यरत असणाऱ्या एका टीसीच्या वादग्रस्त संभाषणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियात व्हायरल झाली यात आपण मराठी आणि मुस्लिम व्यक्तींसोबत कोणताच व्यवहार करत नाही मराठी आणि मुस्लिमांना नफा होईल अशी कोणतीही गोष्ट करत नाही इतकंच नाही तर एखादा रिक्षाचालक जर मराठी किंवा मुस्लिम असेल तर अशा रिक्षातून आपण प्रवासही करत नाही असं या टी सी न नह म्हटलंय नेमकं काय संभाषण आहे ते एकदा पूर्ण आहे का येस yes. सर मे ना यूपी से मेरा नाम आहे मी विक्रोली मे रहता मेहता ठीक आहे से मैं बडा हवा ना सर एक मी मुसलमान और महाराष्ट्र देता ही नहीं। मैं कोई भी ऑटो वाला महाराष्ट्र मुसलमानों ना मैं इसको ऑटो में बैठता हूँ मैं यूपी वाले को ऑटो में बैठता हूँ okay. जब भी आपका नंबर मुझे परसों भेजा था ना मैंने मैंने आपको ना मैसेज भेजा था आपको फिर मैंने डिलीट किया हुआ आपको याद होगा hmm. मुझे जब मैंने आपका टू कॉलर में नाम देखा ना तो मैं बोला ये महाराष्ट्र में है मेरे को इसके साथ धंधा करना ही देगी मैं इसको प्रॉफिट नहीं दूंगा तो आप सत्रह सौ सत्तर ले गए ना मैं आज नौ बजे काम पे जा रहा हूँ दस बजे तक मैं पांच हजार रुपया कमा चुका रहा हूँ तो मुझे पैसे का गम नहीं है सर लेकिन मेरे को ये शोर मैंने किया है एक मुसलमान और महाराष्ट्रीयन पण एक रुपए का बिजनेस लीड बोंबे में रहकर थैंक यू सो मच सर ठीक है याद रखना ये या वायरल ऑडियो क्लिप मधील आवाज आहे आशीष पांडे नावाच्या टीसीचा ऑडियो क्लिप व्हायरल झाल्यानंतर पश्चिम रेल्वेनं रेल्वेनेही याची दखल घेतली आणि संबंधित टीसीला चौकशी पूर्ण होईपर्यंत निलंबित केल्याचं म्हटलंय तसंच प्रकरणाची सखोल चौकशी करून पुढील कारवाई केली जाईल असंही स्पष्ट केलंय दरम्यान मनसेच्या कार्यकर्त्यांनी या आशिष पांडेचा शोध घेऊन त्याने केलेल्या विधानाचा मनसे स्टाईल समाचार घेतला त्यानंतर पांडे याने सर्वांची माफी मागितली महाराष्ट्र सैनिक हा पांडे नावाचा व्यक्ती आहे वेस्टर्न डीसी आहे थ्रू हा टी तर आहेच काय अग्रीमेंटची कशी कोणतीतरी कामं करतो तर तो समोरच्या माणसाला त्या रेकॉर्डिंग मध्ये बोलतो की मी मराठी माणसाचं आणि मुसलमान लोकांचं कोणतंही काम करत नाही मी मराठी माणसाची नफरत करतो आता हा आलाय युपीवरून हा काम करतोय महाराष्ट्रात मुंबईमध्ये आणि हाच लोकांना सांगतो की मी मराठी लोकशी नफरत करता हो मराठी लोक बी सपोर्ट नाही करूंगा मराठी लोक भी काम आहे का, का मी करूंगा गेले का आता तर ह्याला गेल्या आठवड्यात मला गणपतीला गावी जायचं होतं फोनवरती काय प्रसाद द्यायचा तो दिलेला आता पण त्यांना इकडे कॅमेरा चालू करायचा पण प्रसाद दिलेलाच आहे तर ऑटो मध्ये बसत नाही मराठी हा मी मुंबईमध्ये फिरताना रिक्षावाल्याला अगोदर विचारतो तू युपीचं आहे की बिहारचं आहे की मराठी आहे जर मराठी असेल महाराष्ट्रातलं असेल तर मी त्याच्या रिक्षात पण बसत नाही असं ह्याची रेकॉर्डिंग आहे आणि ह्याच्या बोलण्यात एवढा माज एवढी मस्ती होती तर आता कॅमेरा चालू करायच्या अगोदर मस्ती जिरवले बोला बीस पाच हजार कमवतोय तासाला तासाला पाच हजार रुपये कमवतो हा मेरा कोई मेरा कोई इंटेंशन नहीं था ऐसा बोलने का और मेरे दिल में, में सब कुछ नहीं है खाली जिसके साथ मेरा बात हुआ था प्रॉब्लम हुआ था सिर्फ मैं उसके ईगो को हर्ट करने के लिए बोला था और बाकी किसी किसी का ईगो हर्ट करने का इच्छा नहीं था मराठी आदमी के मैं रिक्शा में भी नहीं बैठता इधर ऐसा कोई बात नहीं फिर मराठी लोगों से मैं नफरत करता हूँ क्यों आया कैमरा चालू करने ने पहले दिया है अभी बंद करने के बाद भी मिलेगा माफी मांगे पूरा महाराष्ट्र की मराठी लोगों की मराठी लोगों से माफी मांगता हूँ क्या है छोटी गलती है बहुत गलती है जोर से बोल बहुत बड़ी गलती है सब लो मराठी लोगों की लो महाराष्ट्र लो लो की एक और माफी मांगता हूँ राज्य माफी मांगता हूँ सबसे महाराष्ट्र के माफी मांगता हूँ